दोन हजार चौदा दोन हजार सोळा पासून हे सगळे खरेदी विक्रीचे व्यवहार ह्या सासोलीमध्ये सुरू झाले. पहिल्यांदा म्हणजे जरा थोडी हिस्ट्री सांगतो तुम्हाला. दीड एक लाख रुपये एकरने ती जमिनी घेतल्या आणि दोन तीन वर्षानंतर लोकांमध्ये विरोध झाला आणि ते बंद पडले. दोन हजार सोळा नंतर एकोणीस सालात परत त्याच्यात त्या त्यांनी उकल घेतली आणि त्यावेळी त्यांनी शंभर एकर घेतलेली होती आणि जवळजवळ तो जो सर्वे नंबर आहे हा सामायिक आहे आणि जवळजवळ साडेबाराशे एकर एवढा तो प्लॉट आहे. मग त्यांनी तिथं परत चालू केलं, एक एक एजंट नेमला, एमओयू केला त्या कंपनीनं, परत त्या शेतकऱ्यांना आमिष दिली, दीड लाखाचा दर काहीतरी दोन लाखावर गेला आणि परत एक दोन अडीचशे एकर त्यांची विकत घेतली. आता विकत तुम्ही घेतली त्याच्याबद्दल माझा विरोध नाही, माझा विकासाला विरोध नाही. मी परत परत सांगतो, कोणी माझ्या जिल्ह्यात काय कोण आज नवीन आलेलं नाही, कोण घेतोय, मी तुम्ही पाच एकर घेतली, तुम्ही तहसीलदारात समजा उद्या वाटलं तुम्हाला सिंधुदुर्ग आवडलं आणि तुम्ही पाच एकर घेतला, माझा त्याला विरोध नाही. पण पाच एकर घेत असताना उर्वरित जी जागा आहे त्या शेतकऱ्याची किंवा इतरांची, त्याच्यावर तुमचा कब्जा मला मात्र चालणार नाही. माझं असं म्हणणं आहे, हा संपूर्ण जो साडेबाराशे एकरचा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये ना आडेमारी झाली, ना धडे वाटप झालं, ना हिस्से ठरले, ना स्वतंत्र सातबारा ठरला, कोणाची जागा कुठची, रस्त्यावरची माझी की ही माझी, हे नाही ठरलं. मग हे सगळं असताना हा ताबा जो आहे, सहमती नाही, एकाची सहमती नाही, पंधरा दिवसापूर्वी नोटीस बजाव कोणी बजावलेलं नाही, कोणाच्या आयडी त्या ठिकाणी घेतलेलं नाही, खोटे सगळे दस्तावेज, खोटे शिकले शिक्के घेतले, ग्रामपंचायतीचे दाखले घेतले आणि त्यांना त्या ठिकाणी अकृषिक सनदा दिल्या. हे कितपत योग्य आहे? आणि तेवढं करून मोजणीचा अधिकार हा महसूलला नाही, भूमी अभिलेखला नाही, पोट हिस्साची मोजणी ही दिवाणी हुकूम आहे. आणि त्रयस्थ जर असला म्हणजे त्याच्यापेक्षा तिसरा माणूस, तुम्हाला जर महसूल कळतं माझ्यापेक्षा, मी राजकारणी आहे, मी थोडासा त्याच्यामध्ये हुशार नसेल, पण तो त्रयस्थ माणूस ज्यावेळी तो ताबा घेतो त्याला काहीतरी हुकूम पाहिजे ना, दिवाणी कोर्टाचा हुकूम पाहिजे. मग आज ती प्रॉपर्टी हायवेवर जाताना, त्या दोडामार्गवर जाताना पूर्ण ओरिजिनच्या ताब्यात दिसते, कशी काय? माझ्या शेतकऱ्यांनी करायचं काय? त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन बंद झालं, ते त्याच्यावर काय ते काजू धरत होते, काय लाकडं होती, काय होती, त्याच्यावर ते त्यांचं कुटुंब चालवायचे, ते आज उपाशी मरतायत. फार दहा वर्ष झाली, त्यांनी कंपाऊंड घातले, गोव्याचे बॉडीगार्ड आणले, पोलीस येत आहेत, सुरक्षा रक्षक येत आहेत, अधिकारी येत आहेत, दादागिरी करतायत लोकांना. हे काय चाललं? काय आहे? काय हे काय उत्तर प्रदेश आहे की बिहार आहे? हे सिंधुदुर्ग आहे आमचं आणि आम्ही ह्याच्यामध्ये सगळे एक होणार. भले आमचा पक्ष कुठला असेल काय असेल, पण जिल्ह्यावासियांना जर कोण त्या ठिकाणी जर दादागिरी करत असेल आणि ही मस्ती अशी पैशाची, तर आम्ही कोणाची ऐकून घेणार नाही. माझं तुम्हाला एवढंच विनंती आहे, मी तुमच्याकडे सतरा महिन्याने का आलं? सतरा महिने तुम्ही मला न्याय दिलात नाही. तुम्ही म्हणजे जे तहसीलदार जे असतील ते, तुम्ही कुठल्याही विभागाने न्याय दिला नाही. आज मला मी तिथून जाणार तो याच्यासाठी जाणार की मला बेकायदेशीर अकृषिक जी सनद तुम्ही केली ती पहिली रद्द करा. दुसरी गोष्ट, मी तुम्हाला ते अधिकारी पण सांगितले होते वन विभागाचे, वन विभागाचे कोण आहे तिथं सांगा मॅडम, मला सांगा, ते जे सर्वे नंबर तेवीस साडेबाराशे एकर ही जी जमीन आहे ही इतर वनामध्ये आहे, राखीव वनक्षेत्रामध्ये आहे. नाही, मला उत्तर द्या. माझ्या मी सगळे म्हणजे सगळे सगळ्यांचं संगनमत आहे, सगळे मिळून हा भ्रष्टाचार आहे. माझ्यामध्ये एक अधिकारी सस्पेंड झाले पाहिजेत, माझं तर म्हणणं आहे निलंबित झाले पाहिजेत. आणि नुसते निलंबित नाही, यांची खातेनिहाय चौकशी होऊन आर्थिक व्यवहाराची पण चौकशी झाली पाहिजे. दुसरा घ्या भूमी सोडा, तुम्ही ऍक्शन घ्या, याच्यावर आम्ही काही समाधान नाही. दुसरा घ्या भूमी अभिलेख. बसा बसा साहेब, बसा, बसूनच बसा. भूमी अभिलेख याला काय अधिकार? तुम्हाला कसला अधिकार आहे? हो नाही, मला बसून सांगा साहेब, बसा, मी त्रास नको, त्रास देऊ, बसा.
सांगतो
हा बरं सांगा.
मोजणीचा अर्ज दाखल केला मध्ये आणि मोजणीचा अर्ज सात सातबारावर नाव आहे संबंधित खातेदाराचं आणि त्याच्यामुळे आणि फी फी भरली त्यांनी, त्याच्यामुळे आम्ही पोटीचा प्रकरण स्वीकारलं आणि त्याच्यानंतर मोजणीला गेलो.
हा
आता पहिली गोष्ट अशी की मोजणीच्या वेळेस सगळ्यांना नोटीस दिली होती, बरोबर, सातबारावर जे आहे ते सगळ्यांना दिली होती. आता मोजणीमुळे काय झालं असतं, तिथं सगळ्यांना ऑब्जेक्शन घ्यायची मुभा आहे, त्याप्रमाणे घेतले पण गावकऱ्यांनी आणि आम्ही थांबलो पण, म्हणजे मोजणी पुढे आम्ही केलीच नाही.
बरं, व्हिडिओ व्हिडिओ
पण मोजणी जर झाली असती समजा, आम्ही यासाठी म्हणजे पारदर्शकता आली असती, म्हणजे जनते म्हणजे गावकऱ्यांना संबंधित धारकांना पण कळ कळालं असतं की जमीन कुठं आहे, काय आहे, वहिवाट ते कुठं आहे.
सगळे
पण ते मोजणी झाली नाही, त्याच्यामुळे तिथंच थांबली
झालं साहेब. आम्हाला यांनी उजळणी करायला लावायची नाही. दोन दिवसापूर्वी यांच्याकडे मी गेलो होतो. बसा साहेब, बसा. आता माझी उजळणी तुम्ही घेऊ नका, तुम्हाला ते अधिकारच नाही. सामायिक मिळकतीमध्ये पोट हिस्स्याची मजली करण्याचे अधिकार हे कोर्टाला आहे. तुमचे आणि महसूलचे अधिकार काढून घेतले कोर्टाने. सुप्रीम कोर्टाचा दोन हजार तीनचा निकाल आहे. तुमचा संबंध काय? सगळ्यात सहमत साहेब, मुद्दा समजून घ्या. सहमती कोणाचीच नाही, कोणाच्या आई नाही, कोणाला नोटीस बजावलं नाही. यांनी मेलेल्याला बजावलं, स्वर्गात जाऊन बजावलं, त्याच्यामध्ये त्यांची ताकद आहे. आणि हे पोट हिस्स्याची मोजणी करायला गेले, कसे जाऊ शकतात? आणि दुसरं, मी मगाशी परत परत मुद्द्याचं रिपीट होत आहे. एका कुटुंबामध्ये समजा तुम्ही भाऊ, मी भाऊ, आम्ही समजा समजा समजून ठरवलं तर चालू शकतं, पण त्रयस्थ माणसाची जी वाटपाचा जो हुकूम आहे तो झाल्याशिवाय त्याला ताबा देता येणार नाही. हे गेले कसे? यांना नाही अधिकार. हे काय सांगतात उठून? तुम्ही तुम्हाला अधिकार नाही तिथे जाण्याचा, तुमचे अधिकार काढून घेतले. तुम्ही पोट हिस्साची जोपर्यंत हिस्सा ठरत नाही, जोपर्यंत आणेवारी ठरत नाही, जोपर्यंत धडे वाटप होत नाही, जोपर्यंत सातबारा स्वतंत्र होत नाही, कोणती जागा कोणाची ठरत नाही, तोपर्यंत हे जाणार कसे? काय संबंध आहे यांचा?
सर. आम्ही नियमानुसारच कारवाई पुढे केली होती आणि आणि ऐका, मोजणी झाली झाली म्हणजे पूर्ण पोटहिस्सा झाला असं नाही.
कुठचा नियम? हो ते काढा परिपत्रक. ठाकरे साहेब, हो ठाकरे साहेब, हो ठाकरे साहेब,
त्याची प्रोसिजर कशी आहे सर, सगळ्यांची संमती असेल तरच होते.
व झालीच नाही ना संमती.
हा, मग आम्ही थांबलो ना, आम्ही थांबलो ना, आमची ती प्रोसिजरच आहे ना.
हो मग तुम्ही गेलात का? नाही तुम्ही गेलात का? थांबायचा संबंध तुम्हाला जायचाच अधिकार आहे, तर थांबायचा संबंध काय? तुम्ही जाऊ शकत नाही तिथे, नाही जाऊ शकत तुम्ही.
अर्जदाराने अर्ज दाखल केला होता, सलाम भरली होती सर.
साहेब साहेब त्याच्यामध्ये दोन साहेब दोन मिनिटं थांबा, पंचायत थांबा दोन मिनिटं. महेश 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 मी माझा अभ्यास झाला होता, दोन मिनिटं करेक्शन करा मला.
साहेब पंच्याऐंशी सत्याऐंशी कलम काय सांगतं, जर वापरायचं असेल, सगळ्यांची जर सहमती असेल तर त्या ठिकाणी हरकत नसताना सगळ्यांची नोटिसा बाजू I D द्या आणि करा. पंच्याऐंशी आणि सत्याऐंशी कलम माहित नाही तर जरा समजून समजून घे. आणि सोळा दोन हे काय आहे, जेव्हा लोकांना हरकती घ्यायच्या असतात, विरोध असतो लोकांचा, हे जसा सासोलीच्या ग्रामस्थांचा आहे. सोळा दोन मध्ये हरकत असेल तर सुनावणी घ्यावी लागते आणि सुनावणी घेतल्याशिवाय हे काही करता येणार नाही. आणि ह्याच्याही पेक्षा महसूल आणि भूमी अभिलेखला कोणताही अधिकार हा वाटपाचा नाही. मग हे कसे काय पोचतात? ही दादागिरी आहे जनतेवर. पोलीस घेऊन जातात, तो कोण अय्याज शेख कोण आहे तो दाखवा तरी मला, ओळख तर करा. नाही ना दाखवा, काय समजतो तो अय्याज शेख नावाचा साहेब सर्वेअर आहे, एवढी मस्ती करतो, एवढे पैसे खातो. तुमच्याकडे पण एक सरकार आहे राजन गवस, मग आहे का इथे महसूलमध्ये? नाही ना, असू दे साहेब, ह्याच्या सगळ्या व्यवहारांची चौकशी करा, संपत्तीची चौकशी करा. सर्वसामान्याला साहेब सातबारा मिळत नाही, रेशन कार्ड मिळत नाही, या धनधान्यांना परप्रांतीयांना ताबडतोब न्याय मिळतो. हे प्रकरण साहेब ना सिंधुदुर्गाच्या भूमी सगळ्या विभागाला काळीमा फासणार आहे. ह्याची चर्चा ना चांगली नाही आहे. मी तर म्हणतो या दहा वर्षातले मला इथले खरेदी विक्रीचे व्यवहार द्या, मला समजू दे काय झालंय ते द्या मला. फेरफार अशा सगळे मोजणी करायला जातील ते कोणाच्या बापाची जमीन कोणाच्या बापाच्या नावावर करतील. काय चाललंय काय? मला तर मध्ये दुबईमध्ये जाणार आणि दोन आणि चार कोटीला विकणार. अरे द्या ना पन्नास लाख रुपये माझ्या शेतकऱ्याला एकरी. तुम्हाला जर दोन कोटी मिळतात, पाच कोटी मिळतात तर ते करताना तुम्ही ते नाही, म्हणजे इकडे त्यांना लुटायचं शेतकऱ्यांना, त्यांची फसवणूक करायची आणि परत जे गुंतवणूकदार जे येतात ना त्यांना पण लुटायचं. ते उद्या उद्या साहेब कोण येणार नाही माझ्या जिल्ह्यात. अशी जर फसवणूक झाली त्या गुंतवणूकदारांची, ते गुंतवणूकदार सुद्धा येणार नाही. कशाला येतील? जर असा सगळा काळा काळा कारभार असेल, गोडबंगाल असेल आणि जर लोकांनी आपले पैसे घातले असतील आणि खरे मालक जर हे असतील आणि ते कंपनी मालकच नसेल तर त्यांचा बिचाऱ्यांचा पैसा साहेब गेला ना वाया गुंतवणूकदाराचा. सांगा मला काय परिस्थिती आजची सांगा. आम्ही काय म्हणतो साहेब, तुम्ही घ्या विकत, ज्या विकत घेतला त्याच्यामध्ये तुम्ही डेव्हलप करा, ती कुठची ती ठरवा आणि त्याच्यामध्ये तुम्ही गुन्हा आमचा काय विरोध नाही. पण साडेतीनशे एकर घेऊन जर साडेबाराशे एकर मध्ये मस्ती कराल आणि माझ्या गावकऱ्यांना जर तिथे जायला अडवाल तर आम्ही काही ऐकून घेणार नाही. उद्या मी सांगतो मोर्चा इथपर्यंत आणला, हे लोकशाही मार्गाने आणलं आणि दोन तीन महिने थांबा, सगळ्या शेतकऱ्याला घेऊन त्या प्रॉपर्टीमध्ये जाऊ, एवढं लक्षात ठेवा, सोडणार नाही. झाला गुन्हे काय ते, कारण आम्ही आम्ही याच्यामध्ये लोकशाही मार्गाने तुमचं ऐकतोय म्हणून आहे, पण सतरा महिने झाले साहेब, आमच्या सुद्धा एक सहनशीलता, एक मर्यादा आहे. किती मर्यादा एखाद्या माणसाला किती त्रास द्यायचा याला पण काहीतरी आहे. एकदा जर तुम्ही बघा, मांजरीन सुद्धा वाघिणीचं रूप घेतं, कधीतरी रूम मध्ये काय घाला आणि त्या मांजरीणीवर चला करा विरोध, बघा तिच्यामध्ये काय ताकद येते ते तुम्हाला कळेल. साहेब असं करू नका. ही काय म्हणतात तळतळाट आहे जनतेची, पाप लागत पाप म्हणजे कुटुंबाची ना सगळी वा-, वाटा होऊन जाईल, कळणार पण नाही. असं नका लुटू लोकांना, ही वाटा होऊन जाईल, वाटा समजणार पण नाही. परमेश्वर हा न्याय करायला नियती आहे तिथे. किती भ्रष्टाचार करावा, कुठे पैसा खावा, शिवाजीच्या पुतळ्यात सुद्धा पैसे, म्हणजे असं जर झालं तर साहेब काय राहील सांग? ही पद्धत आहे काय कामाची साहेब? साहेब वाईट वाटतं साहेब, म्हणजे आम्ही लोकसेवक आहोत किंवा समाज प्रतिनिधी आहोत ना, याच्या वेदना होतात. काहीतरी चांगलं करा ना खरोखर. मी मी सांगतो, विकासाला विरोध आमचा नाही, खरोखर असणार नाही. माझा जिल्हा विकास झाला पाहिजे, माझ्या स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, काही ना काही इंडस्ट्री आली पाहिजे, काही ना काही झालं पाहिजे लोकांसाठी. पण याचा अर्थ लोकांना लुटायचं हे जर असेल तर आमचा नाही. तर साहेब आता जास्त वेळ मी बोलत राहील तो बोलतच राहील. मला, मला एक सांगा, माझे जे सगळे मुद्दे मी सांगितलेले आहेत हे इथं सगळे जे बसलेले आहेत साहेब, एकच मिनिट, सगळे बसलेले आहेत, त्यांना हे कदाचित माणूस म्हणून मान्य असतील, कदाचित अधिकारी म्हणून मान्य नसतील, कारण की तुमच्या अधिकाराखाली आहेत म्हणून बोलत नसतील, पण माणूस म्हणून किंवा पत्रकार असतील, या सगळ्यांना या गोष्टी मी ज्या काय सांगतोय ज्या खऱ्या असत्या खऱ्या असतील तर त्या सगळ्यांना पटलेल्या आहेत मनापासून. मग न्याय कधी त्या ह्या लोकांना तुम्ही देणार, कधी देणार न्यायाचं सांगा, तारीख तरी एक सांगा आणि द्या, तो आज ह्या तारीखला आम्ही न्याय देतो, नाहीतर साहेब आम्ही घुसणार, मग सांगा नका तुम्ही. साहेब पोलीस साहेब, रतारी साहेब, तुमच्या पुढ्यात सांगतो, जर एवढं खोटं करून जर तुम्ही हे सगळं करत असाल तर उद्या त्या प्रॉपर्टी आम्हाला घुसावं लागेल. आमचं काय होईल तेव्हा आम्ही शेतकरी आहोत ना, आमचे शेतकरी घुसणार.
साहेबांना मी बोलतो आता. आता आपलं रिपीट रिपीट
तर जरा संपवूया साहेब, मी ते नको तुमचं मला काय लेखी पण नको, सोडून द्या.
हे काय मी
मी तुम्हाला एक सांगतो, एक दोन तीन महिन्याची माझी मुदत असेल, नंतर हे सगळे शेतकरी त्या प्रॉपर्टीमध्ये घुसतील आणि त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही सगळे जबाबदार असाल, आम्ही जबाबदार नाही, कारण तुम्ही अनधिकृत बेकायदेशीर सनदा दिलेल्या आहेत, अनधिकृत सगळ्या परवानगी दिलेल्या आहेत. भूमी अभिलेख असेल, वन विभाग असेल, रजिस्टर असेल, महसूल असेल, या सगळ्यांनी त्या ठिकाणी हे केलेलं आहे, याला जबाबदार तुम्ही नाही, हे तुम्हाला मी सांगतो. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगतो, मला आजच कळलं, सकाळी मी दौरा वाचलाय पालकमंत्र्यांचा, त्यांनी या तालुक्याचा या मतदारसंघाचा एक सत्तावीस तारीखला जनता दरबार भरवलेला आहे. त्या जनता दरबारमध्ये आम्ही येतो आणि तिथं आम्ही त्या ह्या विषयाचा सोक्षमोक्ष लावतो.
मी अनुभवली नाही म्हणून सांगतोय तुम्हाला.
आम्ही तुम्ही जर अन्याय करत नाही मग आताच घुसू चला, सगळे शेतकरी मालक आहात का तुम्ही?
हा, नाही, हे असं नाही चालणार. हे असं केलं तर नाही होणार.
सगळे शेतकरी मालक आहात, कोण पोलीस आला तर बघू, चला चला मालकी ठरवूया,
तुम्ही विरोध कमी करून द्या. निवडणुका आल्या की तुम्ही आम्हाला दाखवणार नाही.
आचारसंहिता लागली का ते भारी वाटतं.
चला आपण आम्ही साहेब आम्ही आमची मालकी ठरवतो, आम्ही जातो त्या प्रॉपर्टीमध्ये, आम्ही मालक आहोत त्याचे, सातबारा आमच्या नावावर आहे,
नाही, हा, तुम्ही निवडणुका जापर्यंत नाही होणार. निवडणुका आता आल्या पंधरा दिवसात निवडणुका आल्या की तुम्ही आम्हाला घरी ठेवणार.
तुम्ही तोडफोड मात्र करायची नाही.
आम्ही करत नाही, आम्ही आम्ही आमची मालकी घेतो,
निवडणुका होणार
नाही,
तोडफोडचा काय संबंध,
असं सांगणार.
तोडफोड करायची ना,
आम्ही आमची मालकी घेतो.
आता द्या तुम्हाला आठ दिवसात.
झाडा बिडा तोडता
बिल्डिंग असेल ते ताचे बॉडीचा मग तुमका हक्क असतो बा.
नाही नाही, त्याच्याशी आमचा काय संबंध नाही. आम्ही आमची मालकी घेतो. जर तुम्ही जर करत नसाल ना तर आम्ही आमची मालकी घेतो.
मग आवाज
आम्ही सातबाऱ्यावर मालक आहे. हात ना तुम्ही मालक की विकला तुम्ही जमीन?
हो हो.
नाही.
किती एकूण सातबाऱ्यावर भागधारक आहेत? पूर्ण साडेबाराशे एकरवर किती लोकांनी विकली?
दोन अडीचशे अडीचशे तीनशे लोक, एक सहा शंभर एक लोकांचे काहीतरी असेल.
शंभर लोकांनी, म्हणजे जवळजवळ किती लोकांनी अजून विकलेली नाही?
तीन चारशे लोकांची नावं आहेत. साडेतीनशे तरी असणार.
साडेतीनशे लोक आहेत ना, मग साडेतीनशे लोक आम्ही घुसतो. आमचा हक्क आहे. कोण आलो तो आम्हाला बघतो, कोण येतो पोलीस, आम्ही बघतो ना, जातो आम्ही. आमची काय चूक आहे? आमच्या हद्दीमध्ये आम्ही जाणार नाही. आम्ही गप्प राहिलो साहेब, तुमच्याकडनं आम्हाला न्याय मिळेल म्हणून, महसूलकडनं न्याय मिळेल, वन विभागकडनं न्याय मिळेल, भूमी अभिलेखकडनं न्याय मिळेल, रजिस्टरकडनं न्याय मिळेल म्हणून थांबलो. मग याला ह्या कायदा सुव्यवस्था उद्या बिघडली, काय झालं जबाबदार तुम्ही. आम्ही सगळे शेतकरी आमचा हक्क तिथं जाऊन प्रस्थापित करणार.
एक एक मिनिट.
मग सांगायचं ना आम्हाला, कोणी पोलिसांनी आम्हाला काय बदलायचं ना.
त्यांनी जेवढ्या काचई सनदा दिलेल्या आहेत त्या सनदेमध्ये एक वर्षापर्यंतची मुदतीत काम सुरू केलं नाही तर ती रद्द होते, ही अट घातलेली नाही. का घातली नाही? त्या अर्थी त्या सनदा तेवीस डिसेंबर असेल रद्द झाला आपोआप. आता त्याचा काही उपयोग नाही. त्याका निवासी कामा निवासी कामाशिवाय परवानगी नाही, बांधकामास परवानगी नाही आहे.
परमिशन कोण देतंय? इतर वनामध्ये आहे, राखीव क्षेत्रामध्ये आहे,
नाही नाही, निवासीसाठी दिलेली परवानगी आहे, बांधकामात नाही.
कृषी शेत जमीन साहेब, शेत जमीन आहे. आणि मला सांगा, तो जो गुप्ता जैन हा कधी माझ्या जिल्ह्याचा शेतकरी झाला हो?
मग कसं केलं बांधकाम? फक्त झोपा.
कधी झाला तो गुडगावचा, दिल्लीचा, हरियाणाचा गुप्ता जैन कसा झाला शेतकरी?
तुम्ही झाडा ना समोर. थांब जरा, बसा. थांब म्हणजे काय? थांब म्हणजे बोला नको.
कल्याणकर साहेब, तुम्ही ठरवा, दोघांनी ठरवा, नाही तर तुम्ही
थांबा झाला साहेब, थांबा थांबा
मी आता
तिघे चौघांनी एकत्र बसा, आम्ही बाहेर थांबतो.
ना, तुम्ही चांगला बोलता, थांबा थांबा
म्हणजे काय होईल, चार आठ दिवसात लवकरात लवकर निर्णय घ्या.
नाही नाही, मी विषय माझा माझा वेळ ते मी सांगते सगळा त्यांका बरोबर.
नाही साहेब, साहेब मला मला सगळे प्रश्न जे आहेत ना ते एकदम गंभीर आहेत आणि खरोखरच सगळं म्हणजे शेतकरी दाखला द्यायला मिळतो
तुमचं सांगू मी बघतो.
गुडगाव मधल्या, हरियाणामधल्या, उत्तर प्रदेशमधल्या, दिल्लीमधल्या माणसाला कसा काय मिळतो तो? काय कसा काय कसा काय शेतकरी तो? जागा साहेब कृषी आहे, शेतीची जमीन आहे, इतर वनातली आहे, राखीव वनक्षेत्रातली आहे. हे प्रतिलवासा ही गोवा, सो गोवात आहे ते सासोली, दोडामार्ग तालुक्यात आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. टाका नेटवर बघा, सासोली गोवा. का दिला काय प्रदेश आपण गोव्याला? नाही, हे काय आमचा आमचा तालुका आहे ना दोडामार्ग, आमचा जिल्हा आहे ना आमचा सिंधुदुर्ग. नेटवर टाकल्यानंतर दिसतं काय? सासोली गोवा म्हणजे परदेशी लोकांची फसवणूक की हे गोव्यातली प्रॉपर्टी आहे, पंधरा लाख रुपये गुंठ्याने घ्या.
हा बाजार मांडलेला आहे सगळा बाजार माझ्या तालुक्याचा, माझ्या जिल्ह्याचा. साहेब मी हात जोडतो, विनंती करतो साहेब तुम्हाला, कदाचित तुम्हाला नसतील अधिकार, पण जे अधिकार होते त्यात खूप काय काय काळा बरे घडलेलं आहे सगळ्यामध्ये, आणि ह्याला सगळे अधिकारी जबाबदार यायचे काय सगळे आहेत ते. आणि खाते न्याय चौकशी लावा, निलंबन करा आणि आर्थिक संपत्तीची चौकशी करा या प्रत्येकाच्या. का हे गैरव्यवहार होतात, का का हे घडतं, का सामान्य माणसाला अशा आंदोलनं करावी लागतात, उपोषणं करावी लागतात, हे चुकीचं आहे. आणि जर हे तुम्ही नाही केलात तर मी समाजावरती परमेश्वर आहे, नियती आहे, माफ करणार नाही. प्रत्येकाला कुटुंब आहे, प्रत्येकाला आयुष्य आहे, प्रत्येकाला संसार आहे. हा हापा बाटतील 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 नाही नाही बाटतील हापा.
त्याची त्याची जाणीव आहे
लोकांचे जर हुसकावून जर जमिनी काढून तुम्ही घेत असाल आणि त्यांना नाहीसे करत असाल तर सुटणार नाही कोण. स्वखुशीने घ्यावा तुम्ही, कोणाला विकासाला काय विकायचं आहे स्वखुशीने कोणी घ्यावं, माझं काय म्हणणं नाही. पण जबरदस्ती करून, जोर जबरदस्ती करून हे साहेब करू नये, कृपा करून करू नका. काय पैसे थोड्या दिवसाचे आहेत, खरं नाही उद्याच्या आयुष्याचं, सकाळी आपण जगणार आहोत की मरणार आहोत. ठीक आहे, नको सर, संपव.
काय नको काका.
त्या ग्रामस्थांना संदेश पारकर म्हणून काय सांगू, की हे सगळे बिचारे आलेत गावातनं, इतके सगळे तालुक्यातले लोक आले हे आंदोलनासंदर्भात, त्यांना मी काय सांगू?
साहेब. माझी नाही, मी आता चर्चा करतोय कलेक्टर साहेब, त्यांनी घेतलं.
रिकामी हाताने जाऊ?
आता आम्ही त्या मिटिंगला सोबतच आहे इरिगेशनच्या तीनला चालू आहे. त्याची काय चर्चा होते त्यानंतर मी तुम्हाला कळवतो.
नाही नाही, मला म्हणजे
परत तुम्ही तुम्ही स्वतःच बोलला आता सत्तावीस तारखेला तुम्ही समक्ष
नाही नाही मी ते मी तो मार्ग साहेब, माझ्याकडे जे मार्ग आहेत का तर ते साहेब मी तुमची
नाही तर हे हे आपली कॉपी पोच द्यायची
साहेब साहेब मी कुठे न्याय मागणार ते माझं साहेब आहे. मी पालक पालकमंत्र्यांकडे जाईल, मी महसूल मंत्र्यांकडे जाईल, मी सचिवाकडे जाईल महसूलच्या, मी मुख्य ते तुम्हाला मी बोललो, तो माझा म्हणणं नाही. माझ्या सासोलीच्या ग्रामस्थांना मी आता काय न्याय म्हणजे काय सांगू? आता मी त्यांचा लीडर आहे ना, लीडर शेवटचा विषय, आता मी लीडर आहे, त्यांना घेऊन आलो मला न्याय देतो म्हणून, काहीच मी त्यांना न्याय देऊ शकलो नाही, मग काय करू मी? इथं उपोषणाला बसू तर बसू काय? नाही सांगा मला, काहीतरी उत्तर द्या.
कलेक्टर
आता मी बसतो असा असा बसून राहतो, उपोषण घेतो, बसतो इथे चप्पल मारून, काहीतरी मला शेवटी त्याला काहीतरी सांगते, विश्वासाने आलेत माझ्याबरोबर. सांगा ना मला, मला तुम्ही सांगा, माझ्या जागेवर तुम्ही राहा आणि मी त्या लोकांना काय सांगू ज्या तहसीलदारांनी मला तिथे येऊन तीन गोष्टी करून देतो सांगितलं, केल्या नाही. आता तुम्ही आहात नवीन तहसीलदार, तर तुम्ही आता मला सांगा काय सांगू, म्हणजे कोण किती खरं खोटं काय ते होऊन दे, काय ते सांगा मला.
मी साहेब तुम्हाला तेच सांगतो ना, ते आता त्यांच्याकडे जर प्रकरण चालू आहे तर त्यांना ब्रीफ करणं, त्यांनी मला बोलवलं कागदपत्र घेऊन त्यांना सांगणं, प्रायोरिटी देणं, हेच माझं काम आहे.
नाही मग मी साहेब मग मी तुम्हाला बघा, मी हे ठीक आहे तुमचं, मी तुम्हाला एक सांगतो, पोलीस इथं ओतारी साहेब आहेत, सगळे संबंधित अधिकारी आहेत.
तिथं तुमची भूमिका मी मांडेल.
सर तुम्ही निर्णय ह्याच्यावर नाही घेतला तर आमच्या मालकीच्या जमिनीत आम्ही घुसणार आणि आमचा ताबा आम्ही घेणार. तिथं कोणी पोलीस तुम्ही अधिकारी यायचं नाही. आता ओरिजिनचा ताबा असताना तुम्ही जात नाही ना, कोण जात नाही, पोलीस जात नाही, तुम्ही जात नाही ना, जात नाही, कोण जात नाही ना.
सकाळी
मग जसं आम्ही आम्ही पण जमीन मालक आहोत. किती तुम्हाला सांगितले तीनशे लोकांतल्या किती लोक विकायचे आहेत?
एकशे पंचेचाळीस मध्ये स्टे आहे, ते तरी काम बंद करायला.
स्टे असलेलं काम का बंद होत नाही साहेब ते सांगा, ते पण तुम्हाला अधिकार नाही.
नाही, ते पोलीस म्हणजे आपली
आणि ज जंगलात आमचे काजू, शेती काजू वगैरे आहे, जंगलात बेकायदेशीरपणे लेबर ठेवले, ते तरी काढून द्या.
पोलिसात सांगा साहेब, सांगा. एकशे पंचेचाळीस आहे, स्टे आहे, तिथं काम कसं होतं? कोतारे साहेब बोला ना. नाही नाही, स्टे असलेला आहे, स्टे मध्ये स्टे मध्ये स्टे आहे म्हणतात ते.
कोर्टाने स्टे दिला नाही.
कोर्टाने स्टे दिलाय म्हणतात साहेब. साहेब ऐका ना, कोर्टाने स्टे दिलाय, कोर्टाने स्टे दिलाय, तिथं काम चालू आहे म्हणतो मी. नाही नाही, किती तारीख आहे स्टे किती आहे? मनोज मनोज स्टे उठला की स्टे आहे?
ते आहे.
स्टे आहे साहेब. नाही पुढची ऑर्डर असू दे, पण स्टे आहे ना. स्टे तारीख असू दे, पण स्टे कंटिन्यू आहे ना साहेब. स्टे कंटिन्यू आहे, स्टे कंटिन्यू नाही म्हणतो. तारीख असू दे, स्टे कंटिन्यू आहे का? स्टे कंटिन्यू आहे साहेब. दाखवा. तुम्ही आम्हाला एक काही लेखी देऊन देत नाही, द्या मला ते लेखी द्या.
नाही, देतो.
एक झालं. मी तुम्हाला परत सांगतो, माझे दोनच मुद्दे. मी सरकार दरबारी न्याय मागीन, पालकमंत्री, कलेक्टर जे काय असतील यंत्रणा, त्याच्यामध्ये न्याय न्याय मिळाला समजा किंवा जे काय, तर आम्ही ग्रामस्थ म्हटलं आमच्या मालकीमध्ये आम्ही जाऊन आम्ही ताबा घेणार. त्यावेळी पोलीस तुम्ही यायचं नाही.
ते बाजून आधी तुम्हाला फोन आहे.
नाही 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 आमच्या बाजूने नाही, आमची मालकी जमीन हो, आमची सातबारावर मालकी आहे ना. ओरिजिनची मालकी दिसते ना तुम्हाला, ती मालकी आमची आहे. ती मालकीत आम्ही जाणार आणि आम्ही ताबा घेणार. कोतारे साहेब तुमच्या माहितीसाठी सांगतो, पोलीस म्हणून तुम्ही यायचं नाही, तुम्ही तहसीलदार म्हणून यायचं नाही. जर तुम्ही नाही देऊ शकत नसाल तर आम्ही जमीन मालक, आम्ही म्हणजे जमीन मालक, हे तिथे जातील आणि त्यांच्या जमिनीची मालकी त्यांच्या ताब्यात घेतील. चला येऊ, तुमचं लेखी द्या.
एक दहा.